दिवाळी म्हटलं की आपल्याला आठवते ती दिवाळीची सुट्टी. महिनाभर आधीच गावाला जायचं म्हणून तिकीट काढायची केलेली धावपळ आणि गावाला जाऊन केलेली मज्जा. पण एक व्यक्ती असा होता की ज्याला दिवाळीच्या या सुट्ट्यांमध्ये घरी जाण्यासाठी बसचं तिकीटच मिळालं नाही. मग त्यानं काय केलं तर तो अजिबात खचला नाही. तिकीट न मिळण्याच्या या अडचणीला त्यानं बिझनेसमध्ये कन्वर्ट केलं आणि उभी केली सात हजार कोटी व्हॅल्युएशन असलेली कंपनी. आज भारतात बसने कुठेही जायचं म्हटलं तर बुकिंगसाठी एकच नाव पुढे येतं, ते म्हणजेच redbus. आजची गोष्ट आहे phanindra sama यांची, जे या redbusचे फाउंडर आहेत. एका साध्या इंजिनियरने सात हजार कोटींची कंपनी कशी सुरू केली आणि इथपर्यंत त्यांनी कसा प्रवास केला सगळं सांगतो आजच्या व्हिडिओमधून. तर phanindra sama हे मूळचे आंध्र प्रदेशातील तोडापायकल या गावचे. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी Birla Institute of Technology and Science म्हणजेच बिट्स पिलानी या देशातल्या टॉप इन्स्टिट्यूटमधून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर बँगलोरच्या एक्सास इन्स्ट्रुमेंट्स या जगप्रसिद्ध टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये ते जॉईन झाले. थोडक्यात सांगायचं झालं तर फायनान्शियली ते सिक्युअर आणि चांगलं जीवन जगत होते. एकीकडे उच्च पगाराची नोकरी आणि सुरक्षित भविष्य होतं, तर दुसरीकडे त्यांच्यातील उद्योजकता त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यांना त्यांच्याकडे असलेल्या टेक्नॉलॉजीचा उपयोग फक्त कंपनीसाठी करायचा नव्हता, तर त्यांना भारतातल्या मोठ्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी काहीतरी करायचं होतं. त्यांच्यासोबत एक प्रसंग घडला आणि त्यांच्या मनात असलेल्या उद्योजकतेला रिअल बिझनेसचं रूप मिळालं. तर झालं असं की दिवाळीचा सण जवळ आला होता आणि फानेंद्र यांना सुट्ट्यांमध्ये घरी जायचं होतं, पण त्यांना बसची तिकीटच मिळत नव्हती. त्यांनी बस ऑपरेटरला फोन केले, त्यांच्या ऑफिसचा फेरा मारल्या, पण प्रत्येक ठिकाणी एकच उत्तर मिळत होतं की तिकीट अवेलेबल नाही. हे सगळं फानेंद्र अनुभवत होते. या एका घटनेने त्यांना भारतातील बस बुकिंग सिस्टीममधला मोठा गॅप कळून आला, कारण बस ऑपरेटर हे बुकिंग करणाऱ्यांच्या जागा मॅन्युअली प्लेस करत होते, पण यामुळे प्रवाशांना कोणत्या सीट्स रिकाम्या आहेत किंवा कोणत्या बस उपलब्ध आहेत याची कोणतीच माहिती मिळत नव्हती. तुम्ही पण जर दोन हजार सहा सातचा काळ आठवलात तर बुकिंग सिस्टीममधला हा गोंधळ भारतातला प्रत्येक माणूस फेस करत होता. राज्याच्या परिवहन महामंडळाकडे देखील त्यावेळेस काहीच सोल्युशन किंवा त्या रिलेटेड टेक्नॉलॉजी नव्हती. हा गॅप आपण भरून काढलाच पाहिजे असं फानेंद्र यांना वाटत होतं. यावर उपाय शोधायचा तर त्यासाठी पूर्ण वेळ द्यावा लागणार होता, चांगल्या पगाराची नोकरी सोडावी लागणार होती. पण कुणीतरी म्हटलंय ना की रिस्क है तो इश्क है, तेच मनाशी धरून phanindra sama यांनी नोकरी सोडली आणि आपल्या सुधीर तेलंग आणि चरण पद्मराज या आपल्या दोन मित्रांना सोबत घेऊन दोन हजार सहा मध्ये भारतातील सर्वात लोकप्रिय ऑनलाईन बस तिकीट खरेदी प्लॅटफॉर्म रेडबसची सुरुवात झाली. रेडबसचा उद्देश भारतातील बस तिकीट बुकिंग प्रक्रिया सोपी करणे हा होता. फक्त पाच लाख रुपयांच्या प्रायमरी गुंतवणुकीने बँगलोरमधल्या एका अपार्टमेंटमधून त्यांनी हा स्टार्टअप सुरू केला. सुरुवातीला बस ऑपरेटर्सना बेस्ट सॉफ्टवेअर देणं आणि त्यांना सिस्टीमवर आणणं हे सगळ्यात मोठं आव्हान होतं. रेडबसने बॉस म्हणजेच बस ऑपरेटर सॉफ्टवेअर सिस्टीम नावाचं सॉफ्टवेअर निर्माण केलं, ज्यामुळे ऑपरेटर त्यांची सीट इन्व्हेंटरी ऑनलाईन व्यवस्थित करू शकत होते आणि त्यामुळे प्रवाशांना घरी बसून कोणत्याही वेळी बसचं तिकीट अवेलेबल आहे की नाही हे चेक करणं शक्य झालं.
प्रवासी आणि बस ऑपरेटर यांच्यामधली ट्रान्सपरन्सी सुद्धा वाढली. तिकीट बुक करण्याची प्रक्रिया फास्ट आणि सोपी झाली. रेडबसने केवळ एक ॲप बनवलं नाही, तर भारतातील दळणवळण क्षेत्राचा चेहरा मोहराच बदलून टाकला. त्यांनी बिझनेस सुरू केला खरा, पण भारतभर सगळ्यांपर्यंत पोहोचायचं तर अजून पैसे लागणार. इन्व्हेस्टमेंट मिळवण्यासाठी त्यांनी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केला, पण सगळीकडून फक्त रिजेक्शन मिळालं. कारण अशा ॲप्सला किंवा सिस्टीमला काही भविष्य असू शकतं असं कुणालाच वाटत नव्हतं. पण phanindra यांनी हार मानली नाही. ते त्यांच्या बिझनेसचं पिचिंग करतच राहिले आणि हळूहळू इन्व्हेस्टमेंट यायला लागली. त्यानंतर त्यांनी मात्र मागे वळून पाहिलं नाही. दोन हजार तेरापर्यंत त्यांनी संपूर्ण भारतात आपली पकड मजबूत केली होती. redbus हा एक प्रसिद्ध आणि यशस्वी ब्रँड बनत होता. त्याचवेळी आयबीबो ग्रुपने redbus विकत घेण्यासाठी इंटरेस्ट दाखवला. phanindra आणि त्यांच्या टीमने कंपनीचं व्हॅल्युएशन केलं सात हजार कोटी आणि आयबीबो ग्रुपने रेडबसला ॲक्वायर केलं. फक्त पाच लाख रुपयांपासून सुरू केलेला रेडबसचा प्रवास सात हजार कोटींपर्यंत येऊन पोहोचला होता. एका तिकिटासाठी वनवन फिरणाऱ्या या तरुणाने देशातील सर्वात मोठ्या तंत्रज्ञान विक्रीपैकी एक विक्री करून दाखवली. आयुष्यात असलेली एक छोटीशी अडचणही किती मोठी संधी बनू शकते हे phanindra sama यांच्या प्रवासावरून समजून येतं. आज संपूर्ण भारत त्यांनी केलेल्या इनोव्हेशनमुळे कोणत्याही त्रासाविना घर बसल्या तिकीट बुक करतोय. ते एवढंच म्हणतात की तुमच्या समस्येचं समाधान शोधून काढा, कारण तेच समाधान उद्या हजारो लोकांसाठी मोठा व्यवसाय बनू शकतं. न मिळालेल्या एका बस तिकिटाचे संपूर्ण देशाच्या प्रवासाच्या भविष्यात रूपांतर करणाऱ्या phanindra sama यांना सलाम. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.